आपल्या कर्माशी प्रामाणिक राहिलं की पश्चात्तापाच्या पायऱ्या चढाव्या लागत नाहीत. कार्य चांगले असले तर प्रभाव आपोआपच पडतो, कारण ज्ञानाची सार्थकता आचरणातच आहे. खरं तर परकं कुणीच नसतं. विश्वास थांबला की माणसं परकी होतात आणि श्वास थांबला की शरीर. लोकांचं निरीक्षण करण्यापेक्षा स्वतःचं आत्मपरीक्षण केलेलं कधीही उत्तम. समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळे अधिक भयानक असतात. म्हणून मनातल्या गोष्टी जवळच्या व्यक्तींना नक्की सांगा, कारण त्याने मन हलके तर होईलच आणि लढण्याची ताकद पण येईल. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.